नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात राहील, काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या काही तासामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार मुसळधार पाऊस तर काही भागात मध्यम हलका पाऊस, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल दाखल होत आहे. आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरामध्ये पूर्व परिसरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता येत्या काही तासामध्ये वाढून भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातही याचा परिणाम बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर आज तारीख पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या राज्यात ठिकठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडाच्या आसपासच्या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतर भागात ढगाळ स्थिती राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी राहील. रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि नाशिकचा काही परिसर, कोकण विभागामध्ये ठिकठिकाणी जोराचा पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, तुरा, चांगझरी, गोबरवाहिनी, पाणीडोंगरी, बारासिवनी, बालाघाट या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज असून लांजीच्याही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साखरीटोला, देवरीला मध्यम स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरगड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, कुरखेडा, बालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडायल, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीला मुसळधार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारे, गोबरवाहिनी, पाणीडोंगरी आणि अकोला, मंगरुळी, तुमसर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिछवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बरेटोला तुफान पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वन्नी, सिंदेवाही, राजुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुलसावलीला मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी गोटलाही मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, एटापल्ली, भामरागड हे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि पाराकोट, कापसी, पंगरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम हलका राहील. आणि भद्रावती, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारवकी, चिमूरलाई मध्यम पावसाचा अंदाज असून चिमूरच्या पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान जोर कमी राहील. पांढरकवडा, वाडकी, पुणे, हिंगणघाट, वडनेर, वर्धा जिल्ह्याचा काही परिसर हलका मध्यम पाऊस राहील. आणि रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, कुडाली, काटोल, उमरी, सावनेर मध्यम हलका राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, मोसारी, अरवी, वडोणा, लाडगड हलका मध्यम पाऊस राहील. मोर्शी, वरुड, नरखेड, पांढुर्णा, जळखेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरसाल, धारणीला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव मंजू, खामगाव, शेवगाव, अकोट, तेलरा, जळगाव जमत मध्यम स्वरूपात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बुलढाणा, मोताळा आणि लगतचा परिसर बघितला असता मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम स्वरूपात राहील. चिखली, सिल्लोड, मोहरा, देऊळगाव राजा, मेकर आणि लोणी, लोणार, बीबी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रितारलाई मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज बघितला असता हिंगोली, औंध, कळमनुरी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच नांदेड भागाला जिल्ह्याकडे पूर्व भागात जोर कमी राहील. नांदेड भागाला बसमत पूर्ण हलका मध्यम राहील. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, श्रीवंतपाल, अरुंदा इकडे मध्यम हलका राहील. लातूर, औसा आणि तसेच खिनतोट, बर्दापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाटणजी, किल्लारणी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज तुळजापूर, धाराशिव, परिभंग, पानेगाव, बार्शी, कळंब, मासा, तारखेट, धारूर जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि जालना आणि बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बीड, गेवराई, उमापूर, मांजरगाव, वडवणी या भागात राहील. इतर भागात हलक्या सरींचा अंदाज आहे.
आणि उत्तर भागामध्ये जालना जिल्ह्यात जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, अंसापूर, देगावणे, पैठणलाई मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, एलकुपा, देवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, चाळीसगाव, सायगावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबारलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा आणि चांदवड, मनमाड, कुसुमाडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता परळी, सरवडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. वसई, विरार, उंबरपाडा, पेलवी, पालघर, मान्नूर, कुडण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, आंबेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली कसमतला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे वाडा, मनसर, चाकण, शिंदे, पुणे, शिरूर, राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव दोन मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी आणि लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून सोनगड, नागोठाणा, आंबेकळवण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या भागातही जामखेड, काढा, आष्टी, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पडेगाव दोन हे मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डीलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, वैजापूर, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडेल, सेसेस, वांगी, कुरुडवाडी, अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. भालवानी, पंढरपूर, खर्डी आणि कुरुळ, बेलाटी, सोलापूर ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये पावसाचा अंदाज हलका मध्यम राहील. सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या जिल्ह्यात राहील. तसेच सांगली, सोलापूरच्या पश्चिम भागात ढगाळ स्थिती राहील. सोलापूरच्या उत्तर पूर्व भागात आणि दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरलाही ढगाळ स्थिती राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही परिसर, पुणे, अहिल्यानगर या भागात ढगाळ वातावरण राहील. आणि लातूर, नांदेड भागाला हिंगोली, धाराशिव, लातूर, धाराशिवचा बराचसा परिसर, सोलापूरचा बहुतांश परिसर मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. तसे विदर्भात बुलढाणा, अकोला इकडे हलका मध्यम राहील. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसे पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. इतर भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.